श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. माझ्या स्वामी कृपा चॅनलमध्ये सर्वांना नमस्कार. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. शनी अमावस्येलाच बघा, शनी जयंतीच्या दिवशी शनी अमावस्या असं म्हटलं जातं. शनी आणि सूर्य यांचा संयोग जरी त्रासदायक असला तरी जे या दिवशी आपण काही सेवा त्याचबरोबर काही उपाय जर केले तर त्याचं फळ देखील तितकंच मिळत असतं. तर या सत्तावीस मे दोन हजार पंचवीस वार मंगळवार या दिवशी आहे शनी जयंती, म्हणजेच हिला शनी अमावस्या देखील म्हटलं जातं. आणि या शनी अमावस्येला मिठाचा हा उपाय नक्की करा, माता लक्ष्मीची कृपा तुमच्यावर होईल. तर उपाय काय करायचा आहे, कसा करायचा आहे याची संपूर्ण माहिती या व्हिडिओत मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. ती जाणून घेण्याआधी तुम्ही माझ्या स्वामी कृपा चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आधी सांगितल्याप्रमाणे सत्तावीस मे दोन हजार पंचवीस वार मंगळवार या दिवशी आहे शनी जयंती. शनी ही देव ही न्यायाची देवता मानलं जातं. शनीच्या शनी जयं जयंती म्हणजे शनी अमावस्येच्या दिवशी आपण काही उपाय आणि काही सेवा देखील करत असतो. तर बघा, या दिवशी या उपासनेवर अतिशय भर देणं खूप महत्त्वाचं आहे. त्याचं फळ जे आहे ते त्वरित मिळतं. त्याचबरोबर शनी अमावस्येला जप, तप, ध्यान आणि दान इत्यादी केल्यानं चांगलं फळ मिळतं. शनी अमावस्येच्या दिवशी मिठाशी संबंधित जर उपाय केला तर माता लक्ष्मीची कृपा बघा तुमच्या कुटुंबावर सदैव राहील आणि त्यातील बघा घरातील वातावरणही सकारात्मक राहते. तर शनी अमावस्येच्या दिवशी कोणते उपाय करावेत तर बघा, मीठ हे चंद्र, शुक्र आणि राहूचे प्रतीक मानलं जातं. याचा वापर केल्याने घरातील नकारात्मक ऊर्जा संपते, त्याचबरोबर ग्रहस्थिती जी आहे ती देखील सुधारते, आर्थिक स्थिती मजबूत होते. मीठ समुद्रातून मिळाले आणि लक्ष्मी ही समुद्राची कन्या आहे, त्यामुळे मिठाला लक्ष्मीचा भाऊ मानलं जातं. लक्ष्मी देवी आपल्या घराकडे आकृष्ट कर व्हावी यासाठी बघा आपण काही मिठाचे उपाय करत असतो. तर या शनी अमावस्येच्या दिवशी देखील या मिठाचा उपाय तुम्हाला मी एक सांगणार आहे. तर अमावस्या म्हटलं तर बघा, अमावस्येच्या दिवशी घराची साफसफाई करायची आहे. त्याचबरोबर जा खडं मीठ आहे ते पा पाण्यात टाकून त्याने फरशी पुसायची आहे. त्यानंतर उंबरठ्याला स्वच्छ करून हळदीचं लेपन करायचं आहे. बघा, साफसफाई करताना मिठाच्या पाण्याचा वापर करावा. यासाठी बघा फार काही मीठ लागणार नाही, अगदी चमचाभर साधं मीठ घ्यायचं आहे, ते पाण्यात टाकायचं आहे आणि त्या पाण्याने फरशी जी आहे ती पुसायची आहे. यामुळे घरातील नकारात्मक ऊर्जा दूर होईल. यासोबतच तुमच्या घरात लक्ष्मी माता जे आहे ती स्थिर राहील आणि तिचा आशीर्वाद मिळेल. त्याचबरोबर बघा, तुम्ही शनी या शनी अमावस्येच्या दिवशी काचेच्या ग्लासमध्ये थोडंसं मीठ का जाडं मीठ जे आहे ते घ्यायचं आहे आणि ते पाणी घ्यायचं आहे आणि हे पाण्यात ते मीठ टाकून नैऋत्य दिशेला ठेवायचं आहे. तो ग्लास तसाच घराच्या नैऋत्य दिशेला ठेवायचा आहे. त्या पाण्याची जर वाफ झाली आणि ग्लास पुन्हा तुम्हाला भरायचा आहे. हा उपाय त्या दिवसापुरताच करायचा आहे. बघा, रोज ठेवायचा नाही, फक्त अमावस्येच्या दिवशी, शनी अमावस्येच्या दिवशीच हा उपाय करायचा आहे. हा उपाय केल्यानं व्यक्तीच्या घरात घ कधीही पैशाची कमतरता भासत नाही. त्याचबरोबर शनी अमावस्येच्या दिवशी माशांना पिठाचे गोळे खाऊ घालावेत, यामुळे सुख समृद्धी मिळते. शनी अमावस्येच्या दिवशी पितरांना जल अर्पण करण्यासोबतच आपल्या क्ष बघा यथाशक्ती दान करणं देखील खूप महत्त्वाचं आहे. यामुळं घरावर अकल्पित संकट येत नाही. त्याचबरोबर या अमावस्येच्या दिवशी पिंपळाच्या झाडाची आवर्जून पूजा करावी. पिंपळाच्या झाडाला जल अर्पण करावं. ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करताना त्या पिंपळाच्या झाडाला सात प्रदक्षिणा घालाव्यात आणि ही प्रार्थना त्रिदेवांपर्यंत पोहोचते. कारण पिंपळाच्या झाडावर ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांचं वास्तव्य असतं. कारण पिंपळाच्या झाडावर त्रिदेवता वास करते. आज बघा, तर या दिवशी पिंपळाच्या झाडाची देखील आवर्जून पूजा करावी. तसेच शनी अमावस्येच्या दिवशी एखाद्या गरजवंताला अन्न, कपडे किंवा त्याला उपयोगी पडेल अशी वस्तू दान करावी. शनिदेवांचा याने आशीर्वाद मिळतो. तर शनी अमावस्येच्या दिवशी शनिदेवाला मोहरीचं तेल जे आहे आणि काळे तीळ आवर्जून अर्पण करावे. यामुळे तुमच्या कुंडलिकेतील साडेसातीच्या त्रासापासून किंवा शनीचा जो काही प्रभाव आहे त्यापासून तुमचा बघा तुम्ही प्रभाव जो आहे तो कमी होतो आणि शनिदेवांचा आशीर्वाद जो आहे तो प्राप्त होतो. तर बघा, या दिवशी अगदी साधे आणि सोपे हे उपाय करायचे आहे आणि त्यामुळे शनिदेवांचा आशीर्वाद तुमच्या घरावर, तुमच्या कुटुंबावर राहणार आहे. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.